खायचंच नाही. दरिद्रेवानी रोडला खायचं. नवरा बायको दोघे 5 वाजता फिरायला गेले का बिंडोकानी हायवेला जेवून यायचं. त्याला काही लाज आबरू काही आहे की नाही? आणि महाग आहे ना बाहेरचं खाणं, महाग आहे ना. 80 रुपयाला मिसळ पाव आहे, 80 रुपयाला 1.5 किलो डाळीचे पीठ आहे, 735 रुपये मटण आहे, 735 रुपयाला 22 किलो साखर येते. चौघ जण जेवले तर 3000 रुपये लागतात. 3000 रुपयाला 1.5 तेल डबा येतोय चांगला. ए तुम्ही घरचं खातच नाही. आणि आहार जर चांगला घ्याल, बरं हे तुम्हाला पटतंय की नाही मला सांगा. काळाशी मग अटॅक काय येतो? एज्युकेटेड लोकांनी नीट ऐका, बंद करते mobile. Attack is a not a disease. Attack is a not a disease. Underline this sentence. Educated लोक नीट ऐका, सर्व्हिसवाले. Attack is a not a disease, it is a psychological tension. Attack हा रोग नाही आहे. वन हार्ट हे जे फोर पार्ट, उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका. In blood two types of cell, white blood corpuscles and red blood corpuscles. When thinking is high and blood of circulation is lower, is coming attack. जेव्हा विचार जास्त होतात आणि रक्त पुरवठा कमी होतो, 6 महिने अटॅक येणार नाही. फ्रेश झाले तुम्ही. तुम्ही आता घरी गेल्यावर एकटे हसणार. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती भामटी असतात. आणि काही माणसं इतके दरिद्री आहेत, कनात्या पण हसत नाही. ही पालथे मेंदूची नुसती जाग्यावरच हसत जा. आणि सगळ्या रोगावर एकच औषध आहे, हसणे.
बरोबर आहे.
रक्ताभिसरण क्लिअर झालं पाहिजे. चिंता करायची काय करायची? आपण येत नाही काय, आणलं नाही, जात नाही काय, ते नाही, ते नाही, कोणत्यासाठी करायची चिंता आणि काय करायची? फ्रेश मरतो का? मरतो का तू? काय चिंता करायची काम आहे? ए काय चिंता करायची काम आहे? एक पहिलं वाक्य, तुम्ही जर शाकाहार घेतला रोग कमी होईल, तुम्ही जर घरचं खाल्लं तर रोग कमी होईल, आणि विचार कमी केले तर अटॅक कमी होईल. याच्यावर तुमचं काय म्हणणं? विचार करा. आता कॉलेजला असताना आपल्याला प्रेयसीनं धोका दिला, स्वभाव आहे तिचा. मग तू अजूनपर्यंत तिला स्टेटसला ठेवतो का? तू पागल बिगल आहे का काय? काय सोडून द्यायची ती गोष्ट. त्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं काय गरज? कारण तिने खरं प्रेम केलं नाही आणि आपल्याला त्याचं व्हॅल्युएशन कळलं नाही.
आपल्याला तर कळलं नाही. आणि काय प्रेम बिम कोण करतंय? कुणाला वेळ आहे? कोणाला वेळ आहे? कोणाला वेळ आहे? हे प्रेम बिम करायला वेळ नाही कुणाला. काही माणसं म्हणतात माझी प्रेयसी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या इतका बिंडोक माणूस दुसरा एकही नाही. पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ का टाकलं आणि प्रेयसीला घेऊन रोडच्या कडेला बसलं मूर्खासारखं. आणि ती त्यालाच म्हणायची माझ्या डोळ्यात पाय, माझं हृदय फाडून पाय. तुम्हाला मी पॉझिटिव्ह आहे, तिने सोडून दिला घाटात. कोण प्रेम करते? हे सगळे लबाडे बिबाडे हे सगळं नाही. आपले तीन एक अटॅक यायचं नसेल तर हसत जा, शाकाहार घ्या. आणि मृत्यूचं तिसरं कारण आहे, मृत्यूचं तिसरं कारण आहे कॅन्सरपेक्षा जास्त पेशंट अपघाताचे आहेत. लोक निरीक्षण करीत नाही, खरं बोलणाऱ्याला लोक बोलू देत नाहीत. आमच्यासारखं खरं बोलतं ना त्याची लगेच क्लिप ब्लिप करून गेम त्याचा, तो परत उठलाच नाही पाहिजे. या जगात जो खरं बोलेल तो मेलाच. या जगात फक्त वा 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 काय वा, इथं फक्त स्तुती चालते. आमच्यासारख्याचं खरं बोलणं चालत नाही, पण ते सत्यच आहे. 80% लोक इंदुरीकरला शिव्या देतात, पण मी ठरविले सगळ्यांच्या शिव्या खायच्या पण खरंच बोलायचं. माझी एक इच्छा आहे, तुम्हाला सांगतो, मी मेलो तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी आहे तोवर तुम्ही काही सुधरू शकत याचा अंदाज मला आलाय. आणि मी असाही मेलो तर तुमच्यात काही बदल होणार नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार. पण जाऊ द्या, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण येईल. हा काय म्हणत होता.